सांगे आमदार तथा समाज कल्याण मंत्री सुभाष फळदेसाई यांच्या पुढाकारानं आहे कोट्यावधी रुपयांच्या विविध प्रकल्पांची पायाभरणी आणि कामांची जलद अंमलबजावणी सुरू असून स्थानिकांसाठी अत्यावश्यक सुविधा उभारणीला मोठा वेग आला आहे ग्रामीण पायाभूत सुविधांचा दर्जा उंचवण्याच्या उद्देशानं रस्ते जलपुरवठा गटर व्यवस्था सामुदायिक इमारती आणि इतर सार्वजनिक प्रकल्प युद्ध पातळीवर सुरू आहे जर आम्ही हिशोब जर मारीत वाडे पंचायतीचं जे साधारण दिसता महिन्याचा हिशोब आठवड्यात हिशोब जर मारीत जर एवरेज काढत आठवड्याक एक इनोग्रेशन आमच्या पंचायतीत जाता एक फाउंडेशन स्टोन जाता आणि कंप्लिशन तेच पद्धतीने जाता आज आमच्या पंचायती उदरगत मोठ्या प्रमाणात चललेली असा तिथून भितर आज आमची पंचायत जी असा ती धरणगस पंचायत आणि या पंचायतीक आमचे वेगळे वेगवेगळे इशू असले ते आज जर सरकारन पहिली माझे घर एक योजना काढली तितून भर असं म्हणले की बातरची पहिली जी घरं असतात ते नॉमिनल फी जी आम्ही एक हजार दोन हजार भरून ती आमचं घर रेग्युलर जातली पण सराच्या अशा लक्षात येले की आज घरं जी दोन हजार एकोणीशे ब्यात्तरांच्या नंतर बांधलेली असा आणि जर दोन हजार ब्यात्तराच्या एकोणीशे ब्याहत्तरातल्या नं... नंतर जर आम्हाला जर स्कीम जर लागू पडता पैसे चढ पडत म्हणून सरान सीएमकडे उन आणि डिस्कशन करून ते असे करून घेतले की आमची जी धरणग्रस्त जे लोक असतात त्यांशे बहात्तरच्या पहिली ही धरपाची आणि असे एक नोट घातलो आणि सीएमन तो एक्सेप्ट केलो आणि आज सरचे खरं अभिनंदन दिसता की आजकाळवले धरणग्रस्त जे लोक असले त्यांची घरं जे असा साधारण एक दोन हजार भरून आमची कायदेशीर जातली अभिनंदन करता दिसतं आमदारांच हांगा गरमेंट हातुतल्या काम जायला अशा परिस्थितीत आमदारांना तसेच हा सुवास चे अभिनंदन करता की आमदारां सांगले ते आणि मग ते नीट धरून ते काम करता आमदारातले फंडातल्या आणि आमदारा फंड असं म्हणतात युटिलायज कसं करतो ह ते गोष्टी कोणतं सेक्रेटरी पी ए असतात त्यांनी ते करून सुवास जो असा आमच्या असले कारणान कारणांक खूप मदत जाता आणि परीन जी भरपूर कामं कर प्रयत्न करता करताय बी तसेच चढ काही उलयना आमदारांच्या खातं खूपशे केलं आणि करता आय आमची पंचायतीची साधारण स कामाचे फाउंडेशन स्टोन जाता आणि ती सगळी थोडी जी आय ए थोडी मागीर आमदारान केली असं इरिगेशन डिपार्टमेंट असुपशी कामं आता उद्घाटन जाऊ आणि सांगून दिसता की आमचे धरणग्रस्त इशू जे असा ते नेट धरला की करपाक करत पहिलं दोन तीन फटी सीएमआ मेळे आणि आमदारान सीएम सांगून विदीन सिक्स मंथ एक कमिटी काढपाद केला आणि विदीन सिक्स मंथ्स आमचे हे प्रश्न जे असा ते सोडव आमदारान असो प्रयत्न चालू देवाकडे मागता की या प्रयत्नात आम्ही स महिन्या भीत या प्रयत्नांक यश येतले आणि आमदारांशी विनंती करता की आम्ही जे ज्या टायमार येतले तुमच्या त्यांना हेल्प करून तसेच ही मेन धड कसं प्रश्न असा ते बेगिना बेगीन सॉल्व वाडे ह्या आम्ही आज दोन वडले ग्राउंड केलेले असतात एक ग्राउंड आता एक फावटी परत रिडेव्हलप जाता वाड्या कॉलनी म्हणजे स्कुलाकडे वल्ड वाड्याकडे आणि हो जो ग्राउंड असा तो तुम्ही पळतात या व ग्राउंड व ग्राउंड असा तो असं असं आम्ही ती रिटेनिंग हॉल साधारण चार पाच मीटर रिटेनिंग हॉल बांधले फिलींग केले आणि ग्राउंड गेलो ज्या जाग्याचे ही टेरेन असली हे झाले ग्रेडियंट सकल असलो आज सुंदर असं ग्राउंड जाल्लो आसा ज्या जा जाग्याचेर बऱ्या प्रमाणात दोन फुटबॉल ग्राउंड शकतात सायमलटेनियसली येदो व्हडलो ग्राउंड आम्ही हांगा केला आसा म्हणजे उदरगत करता आसतना ज्या पांच वर्सां भितर वर्षांत केले ते परत एक फावटी फिनिशींग आमी हांगा करतात आणि दुसरी नवी नवी कामां घेतात